मंदिरामध्ये किंवा भंडाऱ्यात प्रसाद म्हणून मिळते अगदी तशीच मऊसूद मोकळी गोड lapshi कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. lapshi मऊ मोकळी होण्यासाठी पाण्याचं आणि गुळाचं परफेक्ट प्रमाण मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर उशीर न करता पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथे कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये घालायचे एक चमचा तूप. इथं मी एक कप lapshiचा rava घेतलेला आहे. daliya म्हणून सुद्धा बाजारात मिळतो. हा एम साईजचा आहे, यापेक्षा बारीक मिळतो आणि मोठाही मिळतो. तुम्हाला घ्यायचा असेल तर कुठलाही घेऊ शकतात, पण हा एम साईजचा जो मिळतो आणि परफेक्ट टेक्स्चर येतं आपल्या lapshiला. आता याला तुपावरती मंद गॅसवर छान असा पांढरट रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, lapshiचा भरडा भाजताना अजिबात गॅस मीडियम किंवा मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच भाजायचा, म्हणजे छान असा खरपूस खमंग भरडा हा भाजला जातो. हा भाजत असताना आपल्याला एका साईडला गरम पाणी करण्यासाठी ठेवायचे. हे बघा, मस्त असा भ भरडा खरपूस रंगावरती भाजून घेतला. फार नाही, दोन ते तीन मिनिटं लागतात. आता यामध्ये आपण घालायचे एक वाटी rava घेतला होता, तर त्यासाठी इथं मी तीन वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि वरून दोन टेबलस्पून पाणी एक्स्ट्राचं घातलेलं आहे. कारण आपण जास्त वेळ ही lapshi ठेवतो, मग नंतर ती कोरडी होते, तसं होऊ नये, मोकळी राहावी, मऊसूद राहावी, त्यासाठी हे दोन टेबलस्पून पाणी मी वरून घातले. भरडा भाजत असताना तो गरम असतो, त्यामध्ये कधीच गार पाणी घालायचं नाही, असं गरम पाणीच घालायचं, म्हणजे मस्त असा तो पाणी शोषतो आणि छान असा फुलला जातो. याला एकजीव करून घेऊयात. आता जरी गोडाचा पदार्थ असला तरी त्यात थोडंसं म्हणजेच चिमूटभर इतकं मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. खाताना तुम्हाला चव जाणवणार नाही की यामध्ये मीठ आहे, पण नाही घातलं तर काहीतरी कमी आहे असं नक्कीच वाटेल. त्यामुळं अगदी चिमूटभरलाही कमी, थोडंसं कमी इतकं मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. एकजीव करून घ्यायचं, कुकरचं कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे एक शिट्टी मोठ्या गॅसवर आणि बाकीच्या दोन लहान गॅसवर करून घ्यायच्या. हे पहा, कुकरच्या शिट्ट्या झाल्या, वाफ चिरली, कशी झाली आहे ते पाहूयात. मस्त आपली सा lapshi मौसूद शिजलेली आहे, खाली वगैरे लागली नाही अजिबात. आता एक वाटी lapshi चा rava होता तर त्यासाठी एकच वाटी गूळ घ्यायचा, यापेक्षा अजिबात कमी घेऊ नका, किंवा जर तुम्ही जास्त गोड खाणारे असाल तर दोन चमचे वाढवू शकाल, पण एका वाटीला एक वाटी इतका गु गूळ लागतोच, त्याशिवाय त्याला चव लागत नाही. तर गूळ इथे पहा मी असं फोडूनच घेतलाय, बारीक किसणीने चिरून किंवा किसून वगैरे घ्यायची गरज नाही, त्याला हीट मिळाली की तो आपोआप विरघळू लागतो, त्यामुळे फार चिरत वगैरे बसण्याची गरज नाही.
आता याला पण आपण मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता गुळाला छान पटकन पाणी सुटलं. आता याला मध्यम गॅसवर नाही तर मंद गॅसवरच छान असं शिजवून घ्यायचे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही, मी-, मीडियमसुद्धा नाही, मंद गॅसवरच आपली lapshi या गुळाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. एक सात ते आठ मिनटं लागतात, पण lapshi छान मंद गॅसवर शिजवून घेऊयात. आता आपली lapshi होतच आली आहे, तर यामध्ये शेवटला घालूयात आपण वेलची पूड आणि सुंठ पावडर. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये बडीशेपची पूडसुद्धा घालू शकतात आवडीनुसार. आता याला दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचे आणि यासाठी एक स्पेशल असा तडका करून घेऊयात. ऑप्शनल आहे पण याची चव ना खूप छान लागते आणि ह्याची लापशीची टेस्ट खूप एनहॅन्स होते. तर इथे मी एक तडका पॅन घेतलाय, त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं, त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये काहीही घालू शकतात. मंद गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भाजून परतून घ्यायचे. छान अशी सोनेरी रंगावरती हे आपण परतून घेऊयात. हे आता आपण लापशीवर घालून घेऊ आणि एकत्र एकजीव करून घेऊयात. थोडीशी lapshi तडका पॅनला लावून पुसून घेते, कारण त्यालाही थोडंसं तूप लागलं होतं. कुठलाही अन्नपदार्थ वायाला नाही गेला पाहिजे. आता आपली lapshi ऑलमोस्ट होतच आलेली आहे. आता आपण काय करायचे, लगेच सर्विंग न करता हिला झाकून असंच पंधरा ते वीस मिनिटांसाठी किंवा अर्ध्या तासांसाठी असंच मुरवत ठेवायचे. म्हणजे lapshi छान अशी आतपर्यंत मुरली जाते आणि चवीलाही खूप छान लागते. अर्ध्या तासांसाठी असंच बाजूला ठेवून देऊ. आता पहा अर्धा तास होत आलेला आहे. मस्त आपली lapshi मऊसूद शिजलेली आहे. बऱ्याच ठिकाणी भंडाऱ्यामध्ये प्रसादासाठी lapshi, भात, आमटी किंवा सांबर अशा प्रकारचा बेत असतो. तर मंदिरामध्ये मिळते अगदी तशीच नाही, पण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे lapshi बनवता का हे सुद्धा सांगा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.